नमस्कार सर्व शेतकरी बांधव, आतुरतेने वाट पाहत आहे ती म्हणजे पिक विमा 2025ची. शेतकरी मित्रांनो, जसं की पिक विमा आता मंजूर झालेला आहे, तर तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे, महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यांना किती रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे आणि कोणकोणत्या शेतकरी बांधवांना हा पिक विमा 2025 जो आहे तो भेटणार आहे. आणि यासाठी म्हणजे हा पिक विमा तुमच्या बँक खात्यामध्ये कुठलीही अडचण न येता जमा होण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण अशी कामे करावयाची आहे, तर ती कामे महत्त्वाची कोणती आहेत ही संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर 2025मध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे आणि यासाठी जवळपास 32,000 कोटींचं पॅकेज हे राज्य शासनाच्या माध्यमातून जाहीरही करण्यात आलं. शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये त्यातील पहिला टप्पा जमाही करण्यात आलेला आहे आणि दुसऱ्या टप्प्यातील सुद्धा काही पैशांचं वितरण हे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये झालेलं आहे. आणि मग आता शेतकरी बांधवांना पिक विमा 2025 जो आहे तो केव्हा भेटणार अशी आतुरता लागलेली आहे. आता हा जो पिक विमा आहे हा कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेला आहे ते अगोदर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली, नुकसान, अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं, त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर 1 ते 2 जिल्हे वगळले तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. आता कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचा निधी मंजूर झाला ते जाणून घेऊया आणि त्यानंतर शेतकरी बांधवांना कोणकोणती महत्त्वपूर्ण अशी कामे करावयाची आहेत की जी केल्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये कुठलीही अडचण न येता पिक विमा 2025ची जी मंजूर रक्कम आहे हेक्टरी 17,500 रुपये, तर ती जमा होणार आहे. तर ही अपडेटसुद्धा आपण पुढे जाणूनच घेणार आहोत, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जर पुणे जिल्ह्याचा विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये 1.20 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जो पिक विमा मंजूर झालेला आहे त्यामध्ये सर्वात जास्त पिक विमा जर कोणत्या जिल्ह्याला भेटला असेल तर तो जिल्हा आहे पुणे जिल्हा, कारण पुणे जिल्ह्यामध्ये 1 कोटीपेक्षाही जास्त निधी मंजूर झालेला आहे, परंतु दुसऱ्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये कोटीपर्यंत निधी गेलेला नाही, लाखामध्येच निधी मंजूर झालेला आहे, परंतु पुणे जिल्ह्यासाठी 1.20 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यासाठी 90 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा 90 लाख रुपयांचा निधी हा पिक विमा 2025 साठी मंजूर झालेला आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा 80 लाख रुपयांचा निधी हा पीक विम्यासाठी मंजूर झालेला आहे.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 80 लाख रुपयांचा निधी हा पिक विमा 2025 साठी मंजूर करण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 75 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. तर जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण 70 लाख रुपयांचा निधी हा खरीप पिक विमा 2025 साठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये 70 लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. तर सांगली जिल्ह्यासाठी 65 लाख रुपयांचा तसेच सातारा जिल्ह्यासाठी सुद्धा 65 लाख रुपयांचा निधी हा पिक विमा 2025 साठी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण 60 लाख रुपयांचा निधी हा पिक विमा 2025 साठी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण 55 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा 55 लाख रुपयांचा निधी हा खरीप पिक विमा 2025 साठी मंजूर करण्यात आला आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण 50 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा 50 लाख रुपयांचा निधी हा पिक विमा 2025 साठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालंय आणि लातूर जिल्ह्यासाठी एकूण 40 लाख रुपयांचा निधी हा पिक विमा 2025 साठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 35 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. तसेच धुळे जिल्ह्यासाठी एकूण 30 लाख रुपयांचा निधी, तर यवतमाळ जिल्ह्यासाठी एकूण 45 लाख रुपयांचा निधी हा पिक विमा 2025 साठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा जिल्हा राहिलेला आहे परभणी जिल्हा. तर परभणी जिल्ह्यासाठी सुद्धा एकूण 45 लाख रुपयांचा निधी हा पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता ही जी काही आपण जिल्हे पाहिलेले आहे यामध्ये पुणे, नाशिक, अमरावती, अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर, जळगाव, सातारा, सांगली, नागपूर, चंद्रपूर, अकोला, जालना, वर्धा, लातूर, नांदेड, धुळे, यवतमाळ आणि परभणी या संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पिक विमा 2025 मंजूर झालेला आहे. आणि या शेतकऱ्यांसाठी येत्या 7 ते 8 दिवसांमध्ये हा पिक विमा त्यांच्या बँक खात्यामध्ये मित्रांनो, हा पिक विमा जर कुठलीही अडचण न येता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करून घ्यावयाचा असेल तर शेतकरी बांधवांना काही महत्त्वपूर्ण अशी कामे करावयाची आहे.
शेतकरी मित्रांनो,
तर यामध्ये सर्वात पहिलं काम आहे ते म्हणजे तुमचं आधार हे तुमच्या बँकेला लिंक असणं महत्त्वाचं असणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, जर आधार बँकेला लिंक नसेल आणि तुमचा पिक विमा जर मंजूर झालेला असेल तरीसुद्धा तो तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाहीये. त्यामुळे जर तुमचा आधार हे तुमच्या बँकेला लिंक नसेल तर त्वरित तुम्ही बँकेमध्ये जाऊन आपला आधार हे आपल्या बँकेला लिंक करून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे eKYC प्रक्रिया कंप्लीट असणं आवश्यक आहे. कारण eKYC प्रक्रिया जर कंप्लीट नसेल तर आपल्या बँक खात्यामध्ये जे डायरेक्ट DBTद्वारे पैसे जमा होत असतात कुठल्याही योजनेचे, तर ते पैसे जमा होत नाही. त्यामुळे तुमची eKYC प्रक्रिया देखील पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जो पीक विम्यासाठी क्लेम केलेला आहे, ज्या पिकासाठी तुम्ही क्लेम केलेला आहे त्याच पिकाचा जी काही तुम्ही ई पीक पाहणी तुमच्या सातबारावरती करणार आहात तर त्या सातबाऱ्यावरती तुमची त्याच पिकाची ई पीक पाहणीची नोंद देखील झालेली असली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम येण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आहे. त्यानंतर मित्रांनो, लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील येस असणं आवश्यक आहे, जेणेकरून शासकीय योजनेचा, कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही आहे. तर मित्रांनो, ही होती सविस्तर पिक विमा 2025 बद्दलची अपडेट. हा जो पिक विमा आहे हा पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये येत्या 7 ते 8 दिवसांमध्ये जमा होणार आहे. आणि तुम्हाला जर पिक विमा मंजूर झालेला आहे की नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल, तुम्ही तुमच्या जवळच्याच किंवा गावातल्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन किंवा मग तलाठी कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही तेथे चेक करू शकता. तेथे याद्या लागलेल्या असतात, त्या यादीमध्ये जर तुमचं नाव आहे की नाही हे तुम्ही तेथे जाऊन चेक करू शकता. जर यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला नक्कीच पिक विमा जो काही मंजूर झालेला आहे तुमच्या जिल्ह्यासाठी तर तो तुमच्या बँक खात्यामध्ये नक्कीच जमा होणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.